अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चैत्र शुक्ल पक्षामध्ये आपण जी पौर्णिमा येते त्या पौर्णिमेला हनुमान जयंती साजरी करत असतो. तर यावर्षी बारा एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी हनुमान जयंती आलेली आहे आणि योगायोगाने त्या दिवशी शनिवारसुद्धा आलेला आहे. तर बघा, हनुमान जयंती कशी साजरी करायची, हनुमानांना कोणता नैवेद्य दाखवायचा, तर बघा त्याची थोडक्यात माहिती बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हनुमान जयंती, हनुमानांचा त्या दिवशी जन्म झाला होता. भगवान शंकरांच्या अकरा महारुद्राची एकवटलेली शक्ती म्हणजे हनुमान. त्याच्यामुळे भगवान शंकरांचा सुद्धा अवतार तो मानला जातो. तर या दिवशी आपल्याला त्यांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तर सेवा म्हणजे आपण त्यांची पूजा वगैरे मांडायची नाही आहे, कारण आपण घरामध्ये हनुमानांचा फोटो, मूर्ती वगैरे काही ठेवत नाही किंवा घरामध्ये त्यांची पूजा आपण करत नाही. फक्त आपल्याला करायची आहे ती सेवा. तर सेवा करायची आहे, जास्तीत जास्त सेवा करायची आहे. कारण हनुमानाची सेवा आपण केली तर आपल्याला बाहेरची काही बाधा होत नाही, भूत प्रेत पिशाच बाधा आपल्याला लागत नाही. काही वाईट बाहेरची शक्ती घरामध्ये असेल तर तीसुद्धा निघून जाते. आपल्याला माहिती हनुमान चालीसा आपण जर म्हटली तर आपल्या घरातली जी काही ने वाईट दोष आहेत बाहेरचे ते सगळे निघून जात असतात. एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल, त्याला तो भीत असेल, म्हणजे काही त्याला भीती वाटलेली आहे आणि तो सतत घाबरतो आणि सतत आजारी पडतो, अशा व्यक्तीला सुद्धा नेहमी हनुमान चालिसाचं पठण केलं पाहिजे. याने जे काही आपल्या अंगातली वाईट शक्ती असते किंवा घरात काही वाईट निगेटिव्हिटी असते ती सगळी निघून जात असते. हनुमान हे बल, बुद्धी, शक्ती, युक्ती, भक्ती यांचे प्रतीक आहेत आणि सगळ्यांना माहिती आहे की प्रभू श्रीरामांचे ते कट्टर भक्त होते. त्याच्यामुळे आपल्याला त्या दिवशी रामरक्षेचं सुद्धा पठण करायचं आहे. आताच आपण श्रीरामनवमी साजरी केली, त्या दिवशी पण आपण हनुमानाची सेवा केली होती. तर तशीच आता हनुमान जयंतीला सुद्धा आपण प्र प्रभू श्रीरामांची सुद्धा सेवा करायची. तर काय करायचं आहे आपल्याला त्या दिवशी बघा, त्या दिवशी आपण घरी पूजा नाही करायची, फक्त सेवा करायची. आणि जो आसपास मारुतीचं मंदिर, आता गावोगावी कुठे पण मारुतीचं मंदिर असतंच, तर तिथे मंदिरात जायचं. आता मंदिरात बाहेर तुम्हाला जे रुईचे पानचे हार भेटतात, त्याच्यानंतर नारळ, त्याच्यानंतर सेंदूर, तेल, या काही ज्या वस्तू आहेत त्या हनुमानांना अर्पण करायच्या. त्याच्यानंतर एक नैवेद्य आहे, तो नैवेद्य हनुमानांना दाखवायचा. हा नैवेद्य दाखवल्याशिवाय आपली जी काही सेवा आहे, जी काही पूजा आहे ती सगळी म्हणजे तो दिवस आपल्याला पूर्ण आपला अपूर्ण राहत असतो त्या नैवेद्याशिवाय. आणि हनुमानांना तो नैवेद्य खूप जास्त आवडीचा आहे, त्यांना लवकर प्रसन्न करून घेण्यासाठी हा नैवेद्य दाखवला जातो. तर मंदिरात नक्की हा नैवेद्य घेऊन जा. तर ते नैवेद्य म्हणजे काय, तर गूळ आणि फुटाणे. ह्या गूळ फुटाणे घेऊन जायचे. जर तुम्ही घरून जात असलात किंवा मंदिराच्या आसपास पण तुम्हाला ते मिळून जाईल. तर हे ज्या काही वस्तू आहेत त्या आपल्याला हनुमानांना अर्पण करायच्या आहेत. तर वस्तू घेऊन गेल्यावर तिथे आता बघा महिलांना तिथे प्रवेश आतमध्ये नसतो, तर महिलांनी काय करायचं, ज्या वस्तू तुम्ही नेताल किंवा आपल्या घरातले एखादा पुरुषसोबत आपल्या असेल तर त्याच्यासोबत त्या वस्तू द्यायच्या, जेणेकरून आतमध्ये जाऊन ते हनुमानाचं पण करतील, आपण फक्त लांबून दर्शन घ्यायचं. नंतर सेवा, आता तुम्हाला सेवा करता आली किंवा घरी पण आपण सेवा करायची तर या बघ हनुमानाच्या सगळ्यात प्रभावी ह्या सेवा आहेत. तर आपल्याला काय त्या दिवशी सेवा करायची आहे, तुम्ही त्या दिवशी फक्त आसपास आसपासच्या मंदिरात जाऊन हनुमानाचं दर्शन घ्यायचं, ह्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या, त्यांना नैवेद्य मंदिरात जा न्यायला विसरू नका, कारण घरी आपण पूजा वगैरे मांडलेली नसते, त्याच्यामुळे आपल्याला मंदिरातच तो नैवेद्य घेऊन जावं लागेल. आणि त्याच्यानंतर घरी आल्यावर तुम्ही ह्या सेवा करा, जर मंदिरात करता आल्या तर मंदिरात पण तुम्ही करू शकता. तर आपल्याला त्या दिवशी ह्या भाग तर ह्या सेवा पण महिला पुरुष सगळे ह्या सेवा करू शकतात. तर घरी फक्त आपण खाली देवघरासमोर बसायचं, देवघरात दिवा अगरबत्ती लावायची आणि खाली आसन बसायला घ्यायचं आणि ह्या पूर्ण सेवा त्या दिवशी करायच्या. तर आवर्जून ह्या सेवा करा. आपल्या घरातली किटकिट, न निगेटिव्हिटी, नजरदोष, वास्तुदोष, घरातले आजार, आर्थिक संकट आपले सगळे दूर होतात. भ हनुमानांची अखंड कृपा आपल्या प्राप्त होते. तर बघा काय सेवा करायच्यात, तर मी पहिलं सांगितलं की एक वेळेस रामरक्षाचं पठण करायचं, रामरक्षा स्तोत्र. तर बघा अकरा वेळेस मारुती स्तोत्र म्हणायचं, त्याच्यानंतर एक वेळेस पंचमुखी हनुमान स्तोत्र. तर ह्या सगळ्या सेवा आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये दिलेल्या आहेत, त्याच्यात बघून तुम्ही ह्या सेवा करायच्या. तर अकरा वेळेस मारुती स्तोत्र, एक वेळेस पंचमुखी हनुमान स्तोत्र, त्याच्यानंतर एक वेळेस वडवानल स्तोत्र, त्याच्यानंतर वडवानल स्तोत्र आणि राम रक्षा स्तोत्र, हे सगळे स्तोत्र तुम्हाला घ्यायचे आहेत. तर प्रत्येक स्तोत्र एक वे एक एक वेळेस घ्यायचं, फक्त श्री मारुती स्तोत्र हे अकरा वेळेस घ्यायचं आहे. तर ह्या सगळ्या सेवा आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी करायच्या आहेत. तर सगळ्यांनी ह्या सेवा नक्की त्या दिवशी करा. नक्कीच त्यांच्या जयंतीच्या दिवशी आपण त्यांची ही सेवा केली तर नक्कीच त्यांची अखंड कृपा आपल्यावर प्राप्त होईल आणि आपल्या आयुष्यातले सगळे संकट, सगळे दुःख दूर होतील. तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.